परभणी मागील पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने परभणीतील नागरिक सुविधा वाचून वंचित असताना शासकीय कार्यालयातील अधिकारी यांनी ए बंदे बसून काम करायचा अधिकार नाही आणि तसा शासकीय नियमही आहे याबाबत विविध शासकीय कार्यालयात निवेदने देऊन पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिला होता याच पार्श्वभूमीवर आज दिनांक चोवीस जून रोजी दुय्यम निबंधक कार्यालयातील एसी काढण्यात आला त्यामुळे मनसेने केलेल्या आंदोलनाला यश मिळाले असून इतरही कार्यालयातील एसी लवकरच काढण्यात येतील असा निर्धार मनसेचे नेते सोनू लाहोटी यांनी प्रसार माध्यमांशी बोलून दाखवला आहे प्रोफेसर नामदेव जाधव सर पुण्याचे आहेत ते आणि एसी संदर्भात त्यांनी एक शासनाचा जी आर घेऊन की वेतन श्रेणी एस थर्टी च्या पुढे जे कोणी अधिकारी कर्मचारी आहेत फक्त त्यांनाच एसी लावण्याची मूभ आहे मग त्याचं मी ते सगळं जी आर आणि प्रत्येक निवेदन ज्या ज्या कार्यालय एसी कलेक्टर ऑफिस पासून बाकी सगळे ऑफिस असे वीस पंचवीस कार्यालय आहेत तिथं मी निवेदन दिलेले आणि त्यांना पंधरा दिवसाची वेळ दिलेली आहे पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आम्ही एक तर तुम्ही एसी काढा नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला होता त्या पद्धतीनं एक निवेदन सहजिल्हा निबंधक वर्ग एक म्हणजे रजिस्ट्री कार्यालय परभणी प्रशासकीय इमारतीतील इथं सुद्धा निवेदन दिलं होतं काल विचारणा करण्यात आल्यानंतर आदरणीय इथं कल्याणकर साहेब होते रजिस्ट्रार त्यांचे आणि त्यांनी हे मान्य केलं की हो आम्ही एसी लावू शकत नाही त्या अनुषंगाने आज स्वतःहून त्यांनी हा ह्या कार्यालयातील त्यांच्या कार्यालयातील एसी हा काढून घेतलेला आहे तर ह्या हिशोबानं निश्चितच मनसेच्या खऱ्या खुऱ्या आंदोलनाचं हे यश आहे असं इथं म्हणायला भाऊ ठरणार नाही कसा प्रतिसाद मिळतो आपण अनेक प्रशासकीय कार्यालय केला निवेदन दिलं त्यांना अजून सुद्धा नाही परत मी ज्यावेळेस त्यांना फॉलोअप घ्यायला जातो पंधरा दिवसाचा अल्टीमेटम आमचं संपल्यानंतर तर तिथले काही अधिकारी कर्मचारी हे बघून मला पळून जात आहेत अच्छा पण ते कुठपर्यंत पळणार आहेत नाही आता इथून पुढचा टप्पा या कार्यालयाचं झाले आता ह्याचा फॉलोअप घेण्यासाठी मी सार्वजनिक बांधकाम विभाग इथं चाललेलो आहे त्या कार्यालयातील सुद्धा अधिकारी मला बघून पळून जातात किंवा काहीतरी काम आहे मीटिंग आहे म्हणून असा वेळ धकावपणा करतात त्यांची एसी काढण्याची काही मानसिकता दिसणं लवकरच जर त्यांनी साध्या सुध्या भाषेत जर आमचं ऐकलं नाही तर लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आगळे वेगळे अनोखे मंचे स्टाईल आंदोलन त्यांच्या कार्यालयात करण्यात येईल शहरभरात बर जिल्ह्यात हो। कार्यालयातील एसी संदर्भात महानगरपालिका आहे महानगरपालिकेचा असा विषय आहे की शहराची परिस्थिती जर बघितली तर इतकी बकाल आहे आणि हे इथले अधिकारी कर्मचारी मस्त एसी लावून बसलेले आयुक्तापासून सगळे लोकांच्या तोंडावर इथं धूळ उडते एखादी गाडी वाहन ट्रक पुढे जर असला आणि माग आपण टू व्हीलर जाऊ लागलो तर आपल्याला पूर्ण ती धूळ आपल्या तोंडावर आहे आणि ह्यांना अधिकारच नाही ना खरं तर ह्यांच्या फोर व्हीलरचे सुद्धा एसी बंद करण्यात यावे म्हणजे ह्यांनी अक्षरशः काच खाली करून ती गाड्या चालवायला पाहिजे कारण की गाडी ह्यांच्या कार्यालयातील एसी गिसी हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या जनतेच्या भरलेल्या मधून ह्यांचा हा खर्च होतो अतिक्रमणचे बुलडोजर घेऊन मी निघालो नव्हतो चालू आहे ना पाठपुरावा शंभर टक्के चालू आहे मुद्दा आहे की सगळ्या गोष्टी इथं म्हणजे व्यवस्थित नाहीच आहेत महापालिकेच्या अतिरेक कचऱ्याचा विषय असेल अतिक्रमणाची मोहीम असेल बाकी सगळ्या गोष्टी असतील ह्या व्यवस्थित नाहीये आणि हे कोणत्या तोंडाने एसीत बसतात हे सार्वजनिक बांधकाम विभागाचा जर आपण बघितलं तर गेले मी सहा महिने झाले त्यांचा फॉलोअप घेतोय की हा जो आपल्या मोठा मारुती पासूनचा जो रस्ता आहे तो कधी होणार आहे काय होणार आहे त्याचा टाइम पिरियड सुद्धा संपलेला आहे त्या गुत्तेदाराला तुम्ही काय दंड लावला फक्त प्रोविजन केलेले असं सांगतात पण दंडाचा अजून कुठे उल्लेख सुद्धा नाही त्यांचा त्याच्यामुळं ह्यांना एसीत बसायचा अधिकारच नाही ना ह्यांच्या एसी शंभर टक्के काढणार म्हणजे काढणार हो शंभर टक्के यशच आहे ना आज स्वतःहून या कार्यालयानं एसी काढून घेतलेला आहे